Jivlaga भाग वीस. मागील भागात आपण पाहिलं की मुक्ता रचनाला धडा शिकवायला भाषणासाठी स्वतःचं नाव द्यायला जाते. आता पुढं बघूया. एक्सक्यूज मी सर, मुक्ता सरांजवळ जात म्हणाले. हां बोला, काय काम होतं? सर म्हणाले. ते मला भाषणासाठी नाव द्यायचं होतं. म्हणजे मला तसा भाषणाचा काहीच अनुभव नाही, पण तुम्हीच म्हणाला होतात ना की तुम्हाला नवीन मुलगी पाहिजे म्हणून, म्हणून मग मी. मुक्ता थोडी अडखळत बोलत होती, कारण जरी तिने ठरवलं असलं तरी तिला असं स्टेजवर पुढं सगळ्यांसमोर जाऊन बोलण्याचा काहीच अनुभव नव्हता. त्यामुळं नाही म्हटलं तरी मनातून ती घाबरलेलीच होती. कारण शेवटी असंच पुढं जाऊन बोलणं अशक्य गोष्ट जरी नसली तरी सोपी गोष्टसुद्धा नव्हती. त्यामुळे तिची मनाची जरा चलबिचल होत होती. एवढं काय स्पष्टीकरण देतोयस बाळा, तुला भाषण करायची इच्छा आहे ही तर चांगलीच गोष्ट आहे ना, मग बिनधास्त नाव दे, तुला मी लागेल मी मदत करेल आणि शिवाय तुझी सगळी तयारी करूनसुद्धा घेईल. सर म्हणाले. मी तुमच्यापासून मनापासून आभारी आहे सर, मुक्ता म्हणाली. त्यात आभार कसले, अगं आमचं कामच आहे ते, सर म्हणाले. मुक्ता बोलली. हो पण बरं ते जाऊ दे, तुझं भाषणाचं नक्की आहे ना? सर म्हणाले. हो सर, मुक्ता बोलली. बरं ठीक आहे, मी तुझं नाव नोंदवून घेतो. तू एकदा छानसा तुला आवडेल असा विषय शोध आणि मग त्याची तयारी करून ये माझ्याकडं, मग पुढचं बघू आपण. सर म्हणाले. ठीक आहे सर, मी लवकरच येईन, तेही पूर्ण तयारी करून, मुक्ता बोलली. बरं, सर म्हणाले. मुक्ता स्टाफ रूममधून बाहेर येते. तिला आनंदही होत होता आणि थोडीशी भीतीही वाटत होती आणि शिवाय उत्सुकताही वाटत होती. त्यामुळे ते सगळं कधी एकदा आईला आणि सागरला सांगते असं झालं होतं आणि तिला त्यामुळे मग ती लगेच घरी निघून जाते. आई, मुक्ता मोठ्याने ओरडतच आईच्या मागे किचनमध्ये गेली. अगं काय झालं मुक्ता, एवढी का ओरडतेस? आई बोलली. तुला माहीत आहे आई, मी आज भाषणासाठी माझं नाव देऊन आले आहे. मुक्ता बोलली. अरे वा, ही तर खूप छान गोष्ट आहे. आई बोलली. मला पण खूप भारी वाटतंय, पण भीतीही वाटते गं. मुक्ता बोलली. अगं त्यात एवढं काय घाबरायचं, अजिबात नाही घाबरायचं, बिनधास्तपणे बोलायचं. आई बोलली. अगं तेच तर ना, मला नाही ना अनुभव या सगळ्यांचा, म्हणून तर भीती वाटते ना. मुक्ता बोलली. हे बघ, कुठल्याही गोष्टींची सुरुवात ही कधी ना कधी होतेच, मग त्यात घाबरायचं काय? त्यामुळं तर तुला एक नवीन अनुभव मिळेल ना. आई बोलली. हो बरं, चल मी आता खोलीत जाते, आजपासूनच तयारीला लागायला हवं. असे म्हणत मुक्ता तिच्या खोलीत निघून गेली. खोलीत आल्यावर तिने पहिला फोन सागरला लावला, पण त्याने उचललाच नाही. तिनं दोनदा ट्राय करते पण तरीही तो काही उचलत नाही, म्हणून मग ती सोडून देते. काय यार सागर, उचल ना फोन, मला तुला सांगायचं आहे. जाऊ दे, तो करेल कॉल, तोपर्यंत मी फ्रेश होऊन येते. असे म्हणत ती वॉशरूममध्ये निघून गेली. एक दहा मिनिटात ती परत आली, पण तरीही अजूनही सागरचा कॉल आलेला नव्हता.
काय यार, जाऊ दे, तोपर्यंत मी एखादा विषय शोधून काढते, असे म्हणत मुक्ता काही पुस्तके चाळू लागली. मुक्ताच्या बाबांनी दिलेली तिच्याकडे काही मोजकी पुस्तके होती आणि त्या पुस्तकांमध्ये बऱ्याच मोठमोठ्या व्यक्तींची माहितीसुद्धा होती. त्यामुळं ती विषय शोधू लागली. पण एवढ्या सगळ्या त्यातला नेमका कोणता विषय घेऊ हेच तिला कळत नव्हतं. शोधून शोधून शेवटी तिने एक सिलेक्ट केला. काशीबाई कनिटकर यांनी लिहिलेले आनंद गोपाळ या आत्मचरित्राचा काही भाग तिने विषय म्हणून निवडला. तसं तर तिने ते पुस्तक वाचलं होतं आणि तिला ते आवडलंही होतं, पण भाषणासाठी तिला हे अजून एकदा वाचून काढावं लागणार होतं. तिने वाचण्यासाठी पुस्तक हातात घेतलं तोवर तिचा फोन वाजला. तिने बघितलं तर सागरचाच फोन होता. मुक्ता बोलली, अरे किती वेळ कॉल करायचा तुला? सागर बोलला, अगं सॉरी मुक्ता, जरा कामात होतो आणि मोबाईल पण सायलेंटवर होता. बरं ते जाऊ दे, तू बोल ना, कॉल का केला होतास? मुक्ता बोलली, आता काय तुला कॉल करायला कारण हवंय का? सागर बोलला, अगं तसं नाही मुक्ता, मी सहज बोलून गेलो. मुक्ता बोलली, बरं ते जाऊ दे, ऐक ना सागर, मला एक गुड न्यूज द्यायची आहे तुला. सागर बोलला, वाव, पण कोणती गं? मुक्ता बोलली, मी कॉलेजमध्ये भाषण करणार आहे. सागर, वाव वाव मुक्ता, ही तर खूपच आनंदाची बातमी आहे. मुक्ता बोलली, हो ना, पण थोडी धाकधूक पण वाटते रे. सागर बोलला, हे बघ मुक्ता, कोणतंही काम करताना नेहमी स्वतःवर पूर्ण विश्वास असायला हवा, तरच ते पूर्ण होतं. मुक्ता, हो ना, मला पटतंय रे तुझं सागर. सागर बोलला, मग आता स्वतःवर पूर्ण विश्वास ठेव, अजिबात डगमगू नको आणि तुझा शंभर टक्के बेस्ट दे. मुक्ता बोलली, thank you सागर, तुझ्याशी बोलून छान वाटलंय आणि मुळात हलकं पण वाटतंय. सागर बोलला, अगं thanks काय त्याच्यात, आणि एक कॉन्फिडन्स राहायचं पण ओव्हर कॉन्फिडन्स नाही व्हायचं, हे नेहमीच लक्षात ठेव, कारण आत्मविश्वास हा आपल्याला सर्वोच्च शिखरावर घेऊन जातो आणि तोच जर अति आत्मविश्वास असेल तर क्षणातच जमिनीवर आपटतो. मुक्ता बोलली, किती छान बोल बोलतो रे सागर. सागर बोलला, फक्त ऐकून घेऊ नकोस, हे सगळं प्रॅक्टिकली कर. मुक्ता, अरे हो, मी तुला सांगितलेली प्रत्येक गोष्ट लक्षात ठेवीन आणि करेलसुद्धा. खरंच सागर, तुझ्याकडे तर जादूच आहे, एका क्षणात माझा सगळा ताण घालवलास. सागर बोलला, मग मी आहेच जादूगर, कधी काहीही लागलं तर फक्त एक कॉल करत जा, तुझ्या प्रत्येक प्रॉब्लेमचं सोल्युशन आहे माझ्याजवळ. मुक्ता बोलली, हो हो माहीत आहे मला तू किती मोठा जादूगर आहेस ते. सागर बोलला, काय म्हणालीस, परत बोल. मुक्ता बोलली, मी मी कुठं काय म्हणाले, तुझेच कान वाजलेत. सागर बोलला, हो का, बरं आणि तू लाग तयारीला आणि काही लागलं तर सांग मला. मुक्ता बोलली, अरे हो तुला सांगणार ना, बरं चल बाय. सागर बोलला, ओके बाय. मुक्ताला सागरसोबत बोलून खूप हलकं वाटत असतं आणि भीती तर कुठल्या कुठं पडून गेलेली असते. आता ती पूर्ण आत्मविश्वासाने भाषण देऊ शकत होती. तशी ती खचून तयारीला लागलेली होती. आधी तर ते पूर्ण पुस्तक वाचून काढले आणि त्यावर महत्त्वाचे मुद्दे पण काढून घेतले.
आणि त्या मुद्द्याच्या आधारावर ती भाषण लिहून काढते आणि काही राहिलं ना म्हणून ती लगेच चेक करते, परत एकदा वाचून काढते आणि मग ते पाठ करायला घेते. पहिल्यांदा तर थोडं कठीण वाटत असतं, पण हळूहळू तिला ते जमायला लागतं. आणि मग दोन दिवस व्यवस्थित प्रॅक्टिस करून ती सरांना जाऊन भेटते आणि मग ते पण तिची तयारी करून घेतात. तिचं कुठे चुकतं कुठं नाही हे सर्व तिला व्यवस्थित समजावून सांगतात. त्याचबरोबर हावभाव वगैरे कसे करायचे तेही सांगतात. त्यामुळे ती आता जास्त चांगल्या प्रकारे भाषण करायला तयार होते. फायनली तो भाषणाचा दिवस उजाडतो. मुक्ताला थोडीशी भीती वाटत असते, पण तिची पूर्ण तयारी झालेली असते, त्यामुळे ती थोडी बिनधास्तसुद्धा असते. आणि शेवटी तो दिवस, तो क्षण आलेला असतो. मुक्ता स्टेजवर येते, पण माईकजवळ येताच ती पुरती घाबरून जाते. पूर्ण वर्ग खचाखच भरलेला असतो. हे बघून तर तिला सुचायचंच बंद होतं. तिला पहिली ओळसुद्धा आठवणाशी होते, मग पुढचं तर काही विचारूच नका. तिला काय बोलावं काहीच कळत नसतं. तिला आता जोरदार घाम फुटत असतो. ती इकडं तिकडं पाहू लागते तर सर तिला बोल बोल म्हणून खुणवत असतात. बाकी सगळ्यांची लक्ष तिच्याकडेच लागलेली असते. नाही नाही, मला नाही जमणार हे, मी निघून जाते इथून. हो तेच बरोबर आहे, मुक्ता मनातल्या मनात बोलत स्टेजवरून उतरायला तयारीत असते. तोवर तिचा मोबाईलवर सागरचा मेसेज येतो, All the very best Mukta, मला माहीत आहे तू काहीही करू शकते, मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. फक्त तू रिलॅक्स राहा आणि हो, डोळे मिटून एक मोठा श्वास घे आणि मग सुरुवात कर, मी आहे तुझ्याबरोबर. सागरचा मेसेज वाचून तिच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक येते आणि सागरने सांगितल्याप्रमाणे ती डोळे बंद करून त्याचा चेहरा डोळ्यासमोर आणते आणि एक मोठा श्वास घेते आणि भाषणाला सुरुवात करते. आणि आश्चर्य म्हणजे त्यानंतर मग ती कुठेही न अडखळता सगळं भाषण व्यवस्थितपणे करते. भाषण संपल्यावर जशा सगळ्यांच्या टाळ्या वाजू लागतात तेव्हा कुठं मुक्ता भानावर येते आणि भाषण व्यवस्थित झाल्यामुळं तिच्या चेहऱ्यावर एक मोठी स्माईलसुद्धा असते. तिला तर आता हवेत उडल्यासारखं फील होऊ लागतं. सगळेजण तिचं कौतुक करू लागतात. मुक्ता खुर्चीवरून जाऊन बसते आणि आता सर माईककडे जातात. Very well done Mukta, खूप छान भाषण केलं तू, खूपच छान. आणि आता तू पुढच्या आठवड्यात आपल्या संस्थेच्या दुसऱ्या कॉलेजमध्ये जाऊनसुद्धा भाषण करायचं. आधी ही संधी आधी रचनाला देणार होतो, पण आता तुला देणार आहे. ही संधी तुला घ्यायला काहीच हरकत नाही. त्यामुळे आता पुढच्या भाषणासाठी तयार राहा. All the best. सरांच्या या बोलण्यामुळं मुक्ताला खूप छान आनंद होतो आणि छानसुद्धा वाटतं. आणि शिवाय जी मुलगी तिला उमरटपणे बोलली होती तिचं आता तिच्यासाठी टाळ्या वाजवण्याची होती. त्यामुळे तिला एक वेगळाच आनंद तरी जिंकल्याचा आनंद तिला होत होता. त्यानंतर मग मुक्ताचा सुद्धा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला जा गेला. तिलाही मानाधनाचा लिलाफा दिला गेला. तसा तिच्यावर टाळ्यांचा वर्षासुद्धा झाला. कार्यक्रम संपल्यावर मुक्ता स्टेजवरून खाली येते. तशी लगेच ती रचना नावाची मुलगी तिच्या जवळ येते. हे हाय, कॉंग्रॅच्युलेशन्स मुक्ता, Very well done. Rachana मुक्ताचा हात मिळवत म्हणाली. Thanks Rachana. मुक्ताही प्रेमाने म्हणाली, खरंच खूप छान भाषण केलंस. रचना बोलली, तू पण खूप छान भाषण करतेस. मला तुझी भाषण खूप आवडतात. एकदम परफेक्ट आहेस तू. मुक्ता बोलली, हो पण त्याच परफेक्ट असण्याचे माझ्यात अहंकार निर्माण झाला होता. पण आज तुझ्यामुळे मला कळलं, जगात फक्त आपणच हुशार नसतो, आपल्यापेक्षाही वरचढ कुणीतरी नक्कीच असू शकतं. रचना बोलली, हे बघ रचना, जे झालं ते झालं, पण आता तुझी माझी काही चूक नाही, मग झालं तर. मुक्ता बोलली, हो पण त्या दिवशी तू मला एवढ्या शुभेच्छा देत होतीस आणि मी म्हणजे तुझ्याशी खूप रुडली वागले, त्याबद्दल I am so sorry Mukta, please मला माफ कर. रचना बोलली, it's okay रचना, एवढं काय त्यात, आणि उलट यासाठी तर मी तुला thank you म्हणायलाच पाहिजे. तुझ्यामुळे माझ्यातला हा गुण तरी मला कळला, नाहीतर मला तर माहीतच नव्हता. मुक्ता बोलली, हा तुझा मोठेपणा आहे मुक्ता, आणि आजपासून भाषणासंदर्भात काहीही मदत लागली तर मला सांग, मी तुला नक्की मदत करीन. तसंही मला भाषणाचा बऱ्याचपैकी अनुभव आहे, त्याचा तुला फायदा होईलच नक्की, आणि मग मलाही आनंद होईल. रचना बोलली, oh so sweet of you. आणि आता मागचं सगळे विसरून विसर, कारण आजपासून आपण बेस्ट फ्रेंड आहोत, हो ना? मुक्ता बोलली, हो, मला खूप आवडेल तुझ्याशी मैत्री करायला. रचना बोलली, बरं चल निघूया का, भेटू उद्या, बाय. मुक्ता बोलली, हो बाय. रचना बोलली. दोघी हसत हसत घरी निघून गेल्या. आज मुक्ता बोलली खूप आनंदात होती, कारण ज्यासाठी तिनं भाषण केलं होतं तेही सफल झालेलं होतं आणि रचनासारखी इतकी हुशार व्यक्ती तिला मैत्रीण म्हणून मिळाली होती, त्यामुळे आज मुक्ता खऱ्या अर्थाने जिंकलेली होती. काही वेळातच मुक्ता घरी पोचली. आई, आई, आई. मुक्ता घरी पोचताच आईला उड्या मारतच हाका मारत लागली. अगं हो हो मुक्ता, काय मग भाषण छान झाले गेले दिसतं, हो ना? आई म्हणाली. काय गं आई, तुला सांगायच्या आधीच सगळं कळतं ना? मुक्ता बोलली. आपल्या लटक्या रागात म्हणाली. अगं बाळा, आई आहे मी तुझी, तुझ्या चेहऱ्यावरून कळतं मला. आई बोलली, हो माहीत आहे मला, तू पण तर सांग. मुक्ता अर्धवट बोलली. काय म्हणालीस? आई डोळे बारीक करत म्हणाली. अगं काही नाही, तुला उगाच काहीही ऐकू येतंय. बरं ते जाऊ दे, तू आज मस्तपैकी गुलाबजाम कर. मुक्ता बोलली, ते तर मी करणारच आहे, एवढा गोड दिवस आहे म्हटल्यावर गुलाबजामुन तर झालेच पाहिजे ना. आई बोलली, हो बरं चल, मी फ्रेश होऊन येते, तोपर्यंत बाबा पण येतील. असे म्हणत मुक्ता आपल्या खोलीत निघून जाते. खोलीत जाता आधी तिने बॅग बाजूला ठेवली आणि लगेच सागरला कॉल केला. मुक्ता बोलली, हॅलो सागर. सागर बोलला, हं बोल ना. सागर बोल मुक्ता बोलली, आज मी खूप खूप खुश आहे. सागर बोलला, भाषण खूप छान झालं वाटतं ना? मुक्ता बोलली, हो पण तुला कसं कळलं? सागर बोलला, आता तू एवढी खुश आहेस म्हटल्यावर कळणारच ना. मुक्ता बोलली, हो तेही आहेच, आणि हो thank you so much Sagar.
सागर बोलला, अगं thank you काय त्यात? मुक्ता, अरे तुला माहीत नाही पण मी खूप घाबरले होते, पण तुझा एक मॅसेज माझी भीती कुठल्या कुठं पडून गेली आणि मग त्यामुळे मी पूर्ण आत्मविश्वासाने भाषण करू शकले. सो thank you तो बनता ही है ना. सागर बोलला, खरंच तुझं हे बोलणं ऐकून खूप छान वाटलंय, मी खूप खुश आहे तुझ्यासाठी. मुक्ता बोलली, तू तर मला तुझ्यासारखीच बनवू लागलीस. सागर बोलला, मग तर काय, तुला तर मी माझ्या रंगा रंगात रंगवून टाकणार आहे, हे तर फक्त सुरुवात आहे. मुक्ता बोलली, मलाही आवडू लागलंय तुझ्या रंगात रंगायला. सागर बोलला, हसायला लागतो. मुक्ता बोलली, खरंच सागर, तुझ्यामुळं मला मी नव्याने सापडू लागायला लागली. याआधी मी इतकी आनंद कधीच नव्हती रे, पण फक्त तुझ्यामुळं. आणि तुला माहीत आहे सागर, आज पहिल्यांदा सरांनी सगळ्या वर्गांसमोर माझं कौतुक केलं, तेव्हा तर अक्षरशः माझे डोळे भरून आले होते. सागर बोलला, आता डोळ्यातून पाणी नाही काढायचं मुक्ता, आता फक्त हसायचं. आणि तुला सांगितलं ना मी, ही तर सुरुवात आहे, अजून खूप सारा आनंद तुझीच वाट बघतोय. मुक्ता बोलली, खरं सागर, मला नेहमी असं वाटतं की तुला देवाने फक्त माझ्यासाठीच बनवलेलं आहे आणि माझ्यासाठीच या जगात पाठवलेलं आहे. सागर बोलला, हो मलाही असंच वाटतं. मुक्ता बोलली, की मी तुझ्यासाठी ते गाणं म्हणू का? सागर बोलला, हो म्हण ना, पण कोणतं गं? मुक्ता बोलली, थांब मी म्हणून दाखवतो. कभी कभी मेरे दिल में ख्याल आता है, जैसे तुमको बनाया गया है मेरे लिए, कि जैसे तुमको बना गया है मेरे लिए, अब तुमसे पहले सितारों से बस रही थी, कहीं तुझे ज़मीं पे बुलाया गया है मेरे लिए. सागर, वाव, छान गातेस ग मुक्ता, तुझ्यातलं एक एक गुण नव्याने कळतोय मला. मुक्ता बोलली, ओय thank you. सागर बोलला, अगं पण हे तर फिल्मीसाठी गायलेलं आहे ना, आणि तू तर माझ्यासाठी गात होतीस ना. मुक्ता बोलली, अरे तू भावना बघ ना, कशाला खोलीत शिरतोय. सागर बोलला, सॉरी मुक्ता, आता यावरून तू चिडू नकोस बरं. मुक्ता बोलली, बरं ते सोड, अरे तुला एक सांगायचंच राहिलं, मला ना सरांनी आमच्या संस्थेच्या दुसऱ्या कॉलेजमध्ये पण भाषण करायची संधी दिलेली आहे. सागर बोलला, अरे वा, ही तर तुझ्यासाठी खूप छान संधी आहे, यामुळे तुझी कॉन्फिडन्स लेवल अजून वाढेल. मुक्ता बोलली, हो ना. सागर बोलला, बरं मग कधी आहे भाषण? मुक्ता बोलली, पुढच्या आठवड्यात. सागर बोलला, खूप छान तयारी कर आणि all the best, very best. Mukta बोलली, thank you सागर. बरं चल बाय, आपण आज खूप वेळ बोलतोय. सागर बोलला, बरं चल बाय, मला पण जरा काम आहे. मुक्ता बोलली, बाय. मुक्ता पण खूप खुश असते, ती कसून तयारीला लागते आणि आता रचनालाही तिच्या मदतीला होती, त्यामुळं तिला कसलीच भीती वाटत नव्हती. रचना तिला प्रत्येक गोष्ट व्यवस्थित समजावून सांगत होती, त्यामुळे ती आता परफेक्ट म्हणता येईल की नाही माहीत नाही, पण बऱ्यापैकी ती तयार झालेली होती. शेवटी तो दिवस उजाडला. आज मुक्ताच्या दुसऱ्या कॉलेजमध्ये भाषण असतं.
आज ती खूप व्यवस्थित आणि आत्मविश्वासाने भाषण करणार असते. त्यामुळं तिथेही तिचं खूप मोठं कौतुक केलं जातं. शेवटी टाळ्यांचा कडकडाट तिला मनासमाधानाचा लिलाफा, फुलगुच्छ वगैरे देऊन तिचा सन्मान केला जातो. मुक्ता आज जणू हवेत उडत होती. असे दिवस सरत जातात. आता ते वेगवेगळ्या कॉलेजमध्ये जाऊन भाषण देऊ लागते, तेही पूर्ण आत्मविश्वासाने. या साऱ्यामुळं मुक्ता कॉलेजमध्ये फेमस होते. एक तो पहिला दिवस होता जेव्हा तिला कुणीच ओळखत नव्हतं आणि आजचा दिवस होता जेव्हा तिला प्रत्येकाच्या ओठांवर मुक्तांचं नाव होतं. या एका गोष्टीमुळं तिची सगळी इमेज बदलून गेली होती. आधी ती एक त्यातच सिरियसली नसायची, लाडावलेली मुलगी होती आणि आज तिच्या साऱ्याच गटातील ताई झाल्या होत्या. शिक्षकांची तर ती आवडती विद्यार्थिनी बनून बनून गेली होती. आणि हा सगळा बदल सागरमुळे मुक्तालाच घडून आलेला होता. ती सागरच्या प्रेमाची ताकद होती जी मुक्ताला हळूहळू बदलून टाकत होती आणि जणू नव्याने तिची तिच्याशी भेट घालून देत होती. यालाच म्हणतात निस्वार्थी आणि खरं प्रेम, हो ना? भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.